नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowone Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, Agrowone मराठीला इतकं चांगल्या पद्धतीने प्रेम केल्याबद्दल मी आपला सदैव आभारी आहे. मित्रो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, कदाचित तो किरकोळ वाटेल पण महत्त्वाचा विषय. बघा, इथे एक नारळ झाड आहे आणि या समोर इथं बोर आहे. या नारळाच्या झाडापासून या बोरचं अंतर किमान बारा फूट आहे. आता मित्रो, जवळपास सगळ्या शेतकऱ्याची दुखणी एकच प्रकारची राहतात, फक्त थोडासा वेगळापणा असू शकेल, पण जवळपास दुखणं एकच राहत. आता इथे मला काल एक खूप वेगळ्या पद्धतीचा असा एक अनुभव आला. आता आता मी फिटिंग केलंय हे, आणि विशेष करून की बुवा हे बहुतांश शेतकऱ्यांच्या बाबतीत कदाचित भविष्यामध्ये घडू शकतं, आणि जर तसं घडलं तर कुठला पर्याय उरणार नाही, आणि म्हणून साठी हा प्रामुख्याने मी व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू राहिलो. मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखाद्या झाडाच्या शेजारी बोर मारतो त्यावेळेस प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की ज्यावेळेस बोरची गाडी येते आणि ज्यावेळेस झाडा शेजारी बोर मारायचा असतो, कुठंतरी पानडी आपल्याला त्या ठिकाणी पाणी दाखवतो. बहुतांश वेळा पानडी झाडांच्या जवळ बऱ्याचशा वेळा पाणी दाखवण्याचा प्रयत्न करतात, कारण ती एक इंडिकेशन मार्क आहे किंवा जमिनीत पाणी कुठं असू शकतं. तर बऱ्याच वेळा जमिनीच्या निरीक्षणावरून, जमिनीच्या कडेच्या झाडावरून किंवा अन्य काही गोष्टीवरून पाण्याचा शोध हा मार्मिक पद्धतीने घेतला जातो, तो आपल्याला सांगितला जात नाही आणि त्या आधारावरती पाणी पण लागून जातात. पण नंतर ते झाडं त्या ठिकाणी राहतात आणि त्याच्या मुळ्याने त्या मोटरींच्या पाईपाला आणि मोटरींना खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतो किंवा त्या पद्धतीचा त्रास निर्माण होतो. आपल्याला बहुतांश बऱ्याचशे दिवस कळत नाही, कारण बोर नवीन असतो, आपण मोटरी नव्या घेऊन येतो आणि नव्या मोटरी जवळपास नादुरुस्त होईपर्यंत तीन चार पाच सहा कधी कधी सात सात वर्षाचा कालावधी निघून जातो. आणि या झाडाच्या मुळ्या ज्यावेळेस वाढून त्या बोरमध्ये उतरतात आणि मोटरी ज्यावेळेस नादुरुस्त होतात त्यावेळेस त्या मोटरी काढण्यासाठी म्हणजे बोरमधून बाहेर काढण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आणि विशेष करून मग आपण पैशांची अडचण म्हणून पर्याय शोधत असतो. लोखंडी पाईप वापरण्याऐवजी बा जसे आशीर्वादचे आता नवीन पाईप आले पी व्ही सी ते वापरतो, किंवा बा एस डी पीचा पाईप ज्याला म्हणतो आपण डेंगळा पाईप, त्या पद्धतीने आपण प्लास्टिकच्या पाईपवरती किंवा त्या रबराच्या पाईपावरती ती मोटर सोडलेली राहते. आणि जर मित्र अशा वेळेस जर मुळ्यांनी ती मोटर जाम झाली किंवा मुळ्यांनी त्या बोरला जर मोटरवर घेता नाही आली तर आपल्याकडे तिला ना ओढून काढायचा पर्याय असतो, कारण घोडी कप्पी लावल्यानंतर, चैन ब्लॉक लावल्यानंतर एखाद्या वेळेस तो रबरी पाईप ताणून तुटण्याची शक्यता असते. कारण एवढ्या एवढ्या बॉक्समध्ये ज्यावेळेस ती जाळं तयार होतं त्यावेळेस ते खूप पॅक पद्धतीने होतं. आणि असाच एक अनुभव मला स्वतःला या बोरमध्ये आलाय. हा आपला घरचा बोर आहे. आता याच बोरचा दुसरा एक व्हिडिओ मी टाकणार आहे आणि तो सस्पेन्स आहे. पण आता सध्या विषय हा आहे का बा बोरजवळ झाड असेल तर त्याची दक्षता कशी घेतली पाहिजे. आता या ठिकाणी बघा, झाड तोड करायची नाही म्हणून मी नारळ झाड ठेवलेलंच. आता याच्या फांद्या पडतायत वरून, म्हणून साठी आपण ही मासुली बनवून ठेवली. का म्हणतो वरून फा फांदी जरी पडली तर हे पीव्हीसी फिटिंग मोडू नये. आता मुद्दा असा आहे मित्र हो, झाड जर तोडायला गेलं तर वाईट वाटतं म्हणण्यापेक्षा जीवच होणार नाही, कारण इतके सारे नारळवर लागले. आता मला कॅमेरा तिथं दाखवता येणार नाही. आणि अशा अवस्थेतलं झाड तोडावा तर झाड जाणार आहे आणि झाड नाही तोडावा तर बोर जाणार आहे. आता अशी अवस्था निर्माण झाली आहे. पण यासाठी मी प्रामुख्याने एक विचार केलाय मित्र, की झाड न तोडता भली वर्षाला का होईना मोटर खालीवर जरी करायची वेळ आली तर हजार बाराशे रुपये मोटरवाला वर्षात वर खाली करायची घेतो आणि तोपर्यंत काय मुळ्यांची काय फारशी वाढ होत नाही असं मला अनुभव आला. कारण माझा आता दुसरी वेळ होती वर खाली करायची. तर मित्र ज्यावेळेस असं एक गणित आखायला हरकत नाही, नारळापासून निश्चितपणे हजार बाराशेच्या पुढे वार्षिक उत्पादन मिळतं आणि तेवढा खर्च बुवा तोडूनच टाकायचा तर त्याच्यापेक्षा ती सावली राहील आणि अशा पद्धती मोटरवर खाली गेली ती सर्व्हिसिंग होईल, भागतो नाही. पण आता असं काही घडूच नाही यासाठी आपल्याला प्रामुख्याने दक्षता काय घेतली पाहिजे हा प्रामुख्याने विषय आणि म्हणून साठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी. मित्र ज्यावेळेस असं शेजारी झाड असेल ना, आता बोर मारायचा आहे तर त्यावेळी क्रेसिंग पाईप हा अधुरा घालता कामा नाही. किमान क्रेसिंग पाईप दगडाच्या खाली तीन फूट गेला पाहिजे. आता आपल्याकडे काय होतं की मुरुम संपल्यानंतर बा थोडासा पक्का खडक लागतो त्यावेळेस क्रेसिंग टाकून दिला जातो आणि प्रा त्याच्यानंतर ह्या झाडाच्या मुळ्या पार खडक तोडून सुद्धा खाली जातात आणि त्यावेळेस त्या बोरमध्ये शिरतात आणि शिरल्यानंतर त्याची एक जाळी तयार होते. जाळी तयार झाल्यानंतर मोटरी पॅक होते, मोटरी पॅक झाल्यानंतर ते निघत नाही. आता लोखंडी पाईपवर ही मोटर होती म्हणून ते नारळाच्या मुळ्या तिने तोडून तोडून वर आली. दुसरं जर प्लास्टिकचे किंवा पी व्ही सीचे किंवा रबराचे पाईप असते तर ही मोटर आज सोडून द्यावा लागली असती. आणि म्हणून प्रामुख्याने संकल्पना सुचली की असे बहुतांश आपले भावबंद आहेत का ज्यांचे असे प्रॉब्लेम क्रिएट होतील आणि म्हणून मी तुम्हाला आता सावधान करतोय. मित्र काय करायचं, बोर जरी मारायचा असला इथून पुढे, आता ज्यांनी मारलेले त्यांचं तर झालं गेलं, ते काय त्याला पर्याय नाही, जर गुंतली तर गुंतलीच, पण वर खाली करीत राहा जेणेकरून ती मोटर कायमची फसून राहणार नाही. आता मित्र प्रामुख्याने विषय असा आहे की ज्यावेळेस बोर येतो, ज्यावेळेस बोर चालू असतो ड्रिलिंग, त्यावेळेस पक्का पक्का दगड लागल्याशिवाय, आता खडक संपल्यानंतर मुरुम मुरुमाचा खडक संपल्यानंतर शक्यतो आपल्याकडं पाषाण लागतो किंवा पक्का दगड लागतो, तो तीन चार फूट खाली गेल्याशिवाय, आता तो तीन चार फूट खाली गेल्याशिवाय क्रेशिंग टाकायचं नाही. पण गाडीवाले काय करतात, त्यांचं जे बीट असतं जे सात आठ इंची जे मुरमापर्यंत चालतं आणि खाली पक्का दगड तोडायला त्यांना जरा त्रास होतो, पण दोन तीन फूट तो पक्क्या दगडात गेलंच पाहिजे ते ड्रिलिंग, अशा पद्धतीची बोली करून गाडी लावा मित्र. काय होतं, प्रत्येकजण स्वार्थापोटी आपलं आपलं काम उरकण्याच्या मागं राहतो. आता ते सात आठ इंची बीट राहतं आणि त्याचं तेवढं तीन चार फूट वल जाऊस तर बरंचसं प्रमाणात त्यांना त्रास होतो, कारण त्याला लवकर ते तुटत नाही. आणि म्हणूनसाठी ते फक्त बा पक्का खडक सांप म्हणजे पक्का मरून संपला तर लगेच क्रेशिंग होऊन देते आणि पुढचं काम चालू करते लहान बीटनी. तर असं करायचं नाही, तीन चार फूट त्यांच्याकडून आग्रहाने तेवढा बोर करून घ्यायचा, त्याच्यात क्रेशिंग टाकायचा. आणि क्रेशिंग टाकल्यानंतर काय होतं मित्र, जर पुढं चालून त्या बोरला आपल्याला सुदैवाने पाणी लागलं तर जे पाणी उकळून जे रेवट निघतं ते बरोबर त्या दगडांच्या सांधीमध्ये जाऊन क्रेशिंगच्या याच्यात जाऊन ते पॅक होतं. आणि ह्या ज्या मुळे मग ह्या पक्क्या खडकाच्या वरच राहतात, त्या काय आतमध्ये शिरत नाही. हा एकमेवच प्र म्हणजे उपाय किंवा पर्याय, याच्यापेक्षा दुसरा पर्याय नाही. आणि जर मित्र असं सावधानतेत आपण हे काम केलं नाही तर भविष्यामध्ये आपल्याला कदाचित झाडा शेजारच्या मोटरी सोडून पण द्यावा लागतील. हा जिवंत अनुभव या ठिकाणी या बोरच्या माध्यमातून मला आला, म्हणून साठी मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सावधान करून सांगितलं. तर मित्र Agrowone मराठीमध्ये ना कान आणि डोळे नेहमी उघडेत आणि काय प्रॉब्लेम येतात त्याच्यावर निश्चित विचार करून मी तुमच्यापर्यंत पोहोच का म्हणून तर हे आपल्या भावांचं कुठंतरी दुखणं कधीतरी उद्भवणार आहे आणि हे जर आधीच सांगून ठेवलेलं असेल तर कदाचित त्यातून त्याच तो वाचणार आहे. कारण मित्र बोर खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण कुठं गेलं बोर मारलं पाणी लागत नाही मित्र, इकडून तिकडून लागलं तर त्याला जपलं कसं पाहिजे. आणि त्यातले त्यात समजा हे नैसर्गिक बाबी जर आड्या आल्या तर एवढं करून जर दुसरीकडे मारायला गेलो तर त्यावेळेस पाणी लागेलच, याची गॅरंटी नाही. आणि म्हणूनसाठी बघा मित्र खूप महत्त्वाची गोष्ट आहे. व्हिडिओ खूप किरकोळ वाटत असेल पण खूप महत्त्वाचा आहे, कारण याच्यावरती सगळी यंत्रणा आपल्या प्रपंचाची हलणारी आहे, आपली सगळी शेती याच्यावरती हिरवी राहणार आहे. आणि म्हणूनसाठी बाकी कोणाला नाही जपलं चालन, पण याला जपणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनसाठी हा व्हिडिओ मी तुमच्या सेवेसाठी बनवला. मित्र जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे आपल्या Agrowone मराठीच्या चिन्हावरती सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा, का जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्र ही सुरुवात आहे, खूप खूप अभ्यासांती व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि या चॅनलद्वारे एक दिवस मी शेतकरी बांधवांना बिगर पाण्याची बिगर पाण्याची शाश्वत शेती कशी केली जाईल, सँड ॲग्रिकल्चर कशी केली जाईल, निश्चितपणे तुमच्या खिशात असणार आहे. त्यावेळेस तुम्हाला आहे ना पाणी किती कमी पडू द्या तरी तुमचा प्रपंच जागून ठेवण्याची या चॅनलमध्ये तेवढी दानत आणि ताकद असणार आहे. फक्त मित्र एक काम करा, थोडंसं मागं पुढं होतं तेवढं सहन करा आणि आपल्या या Agrowone मराठीला निश्चितपणे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बहुतांश मित्रांपर्यंत पाठवा. मित्र राम राम.